आमदार प्रकाश आवाडे हातकणंगलेतनं निवडणूक लढण्यावरती ठाम असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. kolhapur दौऱ्यावर आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार प्रकाश आवाडे यांची तब्बल अर्धा तास चर्चा झाली आहे. त्यानंतर आवाडे हॉटेलमधून निघून गेले. बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याबाबत बोलण्यास त्यांनी नकार दिला. हातकणंगलेमधून शिवसेना उमेदवार धैर्यशील माने यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याची घोषणा प्रकाश आवाडेंनी केली आहे. त्यांनी उमेदवारी मागे घ्यावी यासाठी मुख्यमंत्र्यांकडून मनधरणीचे प्रयत्न करण्यात येत आहेत. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मिथुन सध्या आपल्या संपर्कात आहेत. मिथुन, नेमकं काय घडलं या बैठकीमध्ये, काय चर्चा झाली?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज kolhapur दौऱ्यावर आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश आवाडे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले होते. अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी कालच हातकणंगले मतदारसंघामधून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. पण याच मतदारसंघामधील देखील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार प्रकाश आवाडे यांच्यात आता तब्बल अर्धा तास चर्चा झाली आहे. या बैठकीनंतर प्रकाश आवाडे हॉटेलमधून बाहेर पडले आहेत. या बैठकीनंतर प्रकाश आवाडे माध्यमांशी मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिला आहे. आता मात्र आमदार प्रकाश आवाडे निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याची माहिती सूत्रांच्याकडून मिळत आहे. आता मुख्यमंत्री नेमकी काय भूमिका यावर घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मिथुन, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.